नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. दहापैकी आठ महिलांना आयुष्यात कधी ना कधी या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं आणि म्हणूनच हा प्रश्न घेतलाय. चॅनलवर वारंवार कमेंट्समध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर आज आपण महिलांचा अंगावरून पांढरे जाणं किंवा ल्युकोरिया या प्रॉब्लेमविषयी आपण बोलणार आहोत की हे व्हाईट डिस्चार्ज का होतो, याची कारणं काय आहेत आणि याच्यावर काय रामबाण उपाय आहे हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातही आज आपण तुम्हीच विचारलेले पाच अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे, व्हाईट डिस्चार्ज होणं नॉर्मल आहे का? दुसरा प्रश्न, असा व्हाईट डिस्चार्ज जर तुम्हाला पाळीच्या चक्राच्या काळात कधीही होत असेल तर केव्हा डॉक्टरांकडे जाणं आपल्याला गरजेचं आहे, डॉक्टरांकडे आपण गेलं पाहिजे. तिसरा प्रश्न, आता हा जर प्रॉब्लेम तुम्हाला झाला असेल तर आपल्या प्रायव्हेट पार्ट्सच्या साफसफाईबद्दल कुठली माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चौथा प्रश्न म्हणजे कुठला असा उपचार घरच्या घरी करता येईल, आयुर्वेदिक उपचार कुठले आहेत का जेणेकरून हा आजार आपल्याला घरच्या घरी कंट्रोल करता येईल. आणि पाचवा प्रश्न, अशा महिलांच्या डेली रुटीनमध्ये त्यांच्या हातून कुठल्या चुका होतात जेणेकरून त्यांना व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम होतो हे देखील सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे म्हणून शेवटपर्यंत बघत राहा. या व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया. चला वन बाय वन या प्रश्नांची उत्तरं बघूयात. पहिला प्रश्न, अंगावरून पांढरं जाणं कधी नॉर्मल आहे आणि हे नॉर्मल आहे का? तर हो, अंगावरून पांढरं जाणं नॉर्मल आहे. अगदी फेटलेल्या दह्यासारखं पांढरं जाणं देखील नॉर्मल आहे. पण कधी? पाळी येऊन गेल्यानंतर तीन दिवसांनी आणि पाळी येण्यापूर्वी तीन ते चार दिवस, म्हणजे तुमची पाळी आता नुकतीच येऊन गेली आहे तर त्याच्यानंतर तीन दिवसांनी किंवा तीन दिवस, तीन ते चार दिवस हा पांढरा स्राव दह्यासारखा होत असेल तर तो नॉर्मल आहे. किंवा पाळी येणार आहे, तीन चार दिवस अजून बाकी आहे, त्यावेळेला खूप जास्त व्हाईट स्राव येणं हा देखील नॉर्मल आहे. आता एकीनं लिहिलं होतं, माझं तर अजून लग्न नाही झालं, मग मला हे पांढरं पाणी जातं, हे नॉर्मल आहे का? तर ओव्ह्युलेशनच्या काळात डिस्चार्ज होणं नॉर्मल आहे, परंतु हा जो डिस्चार्ज असतो, ओव्ह्युलेशन म्हणजे ज्या वेळेला अंडाशयामधून, ओव्हरीजमधून एग आपलं बाहेर येतं फलित होण्यासाठी, त्या काळाला, त्या दिवसाला ओव्ह्युलेशन डे म्हणतात. आणि हा चार पाच दिवसांचा फर्टाईल पिरियड असतो, याला ओव्ह्युलेशन विंडो किंवा फर्टाईल विंडो असं म्हणतात. या काळात पांढरा स्राव जाणं नॉर्मल आहे, परंतु यातही या स्रावाची ट्रान्सपरन्सी जास्त असते. अंड्यामधला पिवळा भाग काढल्यानंतर जो चिकट भाग उरतो त्या प्रकारचा हा स्राव असतो.
तुमचं लग्न जरी नसेल झालं तरी देखील हा स्त्राव तुम्हाला जाऊ शकतो. आता मैत्रिणींनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, प्रत्येक वेळेला हा पांढरा जो योनिस्त्राव असतो ना, हा ॲबनॉर्मल नसतो आणि हा आपल्या वजायनाला प्रोटेक्ट करत असतो. आपल्या वजायनामधील सर्विक्समधील पी एच बॅलन्स ठेवत असतो आणि भरपूर साऱ्या केमिकल्सपासून, विषाणूंपासून आपल्याला तो वाचवत असतो. आपल्या वजायनामधील केमिकल बॅलन्स तो ठेवत असतो आणि वेगवेगळ्या विषाणूंपासून तो आपल्याला वाचवत असतो. त्यामुळे योनी भाग ओला राहतो आणि तिथला पी एच देखील मेंटेन राहतो. आणि म्हणूनच नैसर्गिकदृष्ट्या, प्राकृतिकदृष्ट्या अशा प्रकारचा योनिस्त्राव हा आपल्याला आवश्यक सुद्धा असतो. परंतु तो मासिक चक्राच्या कुठल्या काळात होतोय हे पाहणं जास्त गरजेचं आहे. आता दुसरा प्रश्न, असं सफेद पाणी किंवा असा व्हाईट डिस्चार्ज आपल्याला होत असेल तर डॉक्टरांना कधी भेटायला जायचं? हा खूप कॉमन आणि सर्रास सगळ्यांना हा प्रश्न असतो की कधी जाऊ डॉक्टरांना भेटायला, वाढलंय का की हे ओके आहे, बघूया कधी जायचं. हे लक्षात घ्या, काही दिवस सलग जर तुम्हाला हा संपूर्ण पांढरा स्त्राव दिवसभर होतोय, दिवसभर ओलं ओलं चिकचिक वाटतंय, तर अशा वेळेला जरूर डॉक्टरांना भेटायला जा. आणि दुसरी गोष्ट ही लक्षात घ्या, जर या डिस्चार्जच्या कलर आणि कन्सिस्टन्सीमध्ये आता तुम्हाला फरक जाणवायला लागला, म्हणजे सुरुवातीला हा डिस्चार्ज व्हाईट होता, त्यानंतर हिरवा झाला, पिवळा झाला किंवा लालसर झाला, असा डिस्चार्जच्या रंगामध्ये कन्सिस्टन्सीमध्ये फरक येतोय. या डिस्चार्जला घाणेरडा म्हणजे सडलेल्या लसणासारखा किंवा सडलेल्या कांद्यासारखा वास येतोय. आता तुमच्या योनी भागी खूप लाल लाल झालंय, रॅश पडलीये, खाजवतंय, जळजळ होतंय, स्पॉन्टॅनियस तुम्हाला युरिन बाहेर येतंय, असे सगळे त्रास तुम्हाला मागे लागले, कंबर खूप दुखते, पोट दुखायला लागलंय, ताप येतोय, कणकण येतेय, तर अशा स्थितीत तुम्हाला डॉक्टरांकडे त्वरित गेलं पाहिजे. अगदी ताप कणकण येत नाहीये परंतु वरची सगळी लक्षणं तुम्हाला दिसतायत, तर मग डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे. आता बघूया तिसरा प्रश्न, जर आता मला हा व्हाईट डिस्चार्ज होतोय तर शरीराच्या साफसफाई संदर्भात मला कुठली माहिती असणं गरजेचं आहे, याविषयी सखोल माहिती जाणून घेऊया. बऱ्याच जणींना सामान्यपणे कुणालाही हे माहीत नसतं की आपला मूत्रमार्ग अग्रभागी, योनिमार्ग मध्यभागी आणि मलमार्ग शेवटी असतो. तर ही जी रचना असते ना वजायनाची, हीच बऱ्याच जणींना माहीत नसते. म्हणजेच काय, तर मलोत्सर्जनाचा भाग हा मागे असल्यामुळे आणि योनिमार्गमध्ये असल्यामुळे मूत्रमार्ग पुढे असतो आणि म्हणूनच ज्या वेळेला आपण मलमार्ग धुतो त्यावेळेला धुताना कधीही हात मागून पुढे आणू नका, अशामुळे विषाणूंचं संक्रमण होण्याची शक्यता ही जास्त असते. अजून एक चूक सर्रासपणे होते ती म्हणजे बऱ्याच जणी लघवी केल्यानंतर धुतात.
धुतल्यामुळे तिथे ओलावा राहतो आणि विषाणूंचं संक्रमण, विषाणू जास्त इन्फेक्शन तिथे होण्याची शक्यता असते. धुण्यात वाईट काहीच नाही, परंतु प्रत्येक वेळेला जर तुम्ही धुवत असाल तर सुती कापडाने टॅप करून व्यवस्थित पुसणं हे देखील गरजेचं आहे, म्हणजे तिथे ओलावा राहणार नाही आणि तुम्हाला त्रास होणार नाही. आणि म्हणूनच लघवी केल्यानंतर जर धुवत असाल तर सुती कापडाने पुसा किंवा सुती कापड नसेल तर टिश्यू पेपरने पुसलं तरी देखील चालेल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यावर काही उपाय आहे का? तर हो आहे. उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं हे व्हायटॉकॉन सिरप तुम्ही बघाल, हे स्पेशली फॉर्म्युलेटेड आहे व्हाईट डिस्चार्जसाठी. यात आहे बला, अशोक साल, दारू हळद आणि कपास मुळे. बला हॉर्मोनल इम्बॅलन्स ठीक करतं आणि अशोक साल जे आहे हा व्हाईट डिस्चार्ज जो आत्ता तुम्हाला होतोय तो पुढे वाढू देत नाही, त्यावर रोख आणतं, त्यावर नियंत्रण आणतं. दारू हळद अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लमेटरी असल्यामुळे सूज कमी करतं आणि तुमचं जे यू टी I सारखं कुठलं इन्फेक्शन तुम्हाला असेल आणि त्यामुळे हा डिस्चार्ज होत असेल तर हे यू टी I बरं करण्यासाठी दारू हळद आपल्याला मदत करते. नीम, कडुनिंब हे बॅक्टेरियाज नष्ट करून आपल्या योनिमार्गामध्ये जो मशाळ वास येतो तो कमी करायला मदत करतं. बाभूळ आणि अशोकाची जी मुळं असतात ती आपल्या योनिमार्गातला व्हाईट डिस्चार्ज जे आहे हे कमी करायला मदत करतं. कसं? कारण हे योनिमार्गात पी एच बॅलन्स करतं. पी एच बॅलन्स झाल्यामुळे एक्सेसिव्ह जो डिस्चार्ज सिक्रिशनची जी प्रोसेस असते ती थांबते, कमी होते आणि अशा पद्धतीने या वनस्पती, या वनौषधी आपल्याला मदत करतात. आणि म्हणूनच हे व्हायटॉकॉन जे आहे हे खूप इफेक्टिव्ह आणि गुणकारी औषध आहे आपल्या या प्रॉब्लेमवर. तुम्हाला जर प्रॉब्लेम हा होत असेल तर हे घ्यायला काही हरकत नाही. प्युअर हर्बल प्रोडक्ट आहे, I S O certified company आहे आणि सर्व इंटरनॅशनल स्टँडर्ड प्रोसेसेस फॉलो करून हे औषध बनवलं जातं. यात कुठल्याही केमिकल्सचा वापर केला जात नाही. तुम्हाला कुठले प्रश्न असतील, तुम्हाला कन्सल्टेशन घ्यायचं असेल तर उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं फ्री डॉक्टर कन्सल्टेशन देखील अवेलेबल आहे. तुमच्या समस्या सांगून तुम्ही त्याच्यावर हे औषध ऑर्डर करू शकता. हे औषध आपल्याला उज्ज्वला आयुर्वेदाश्रम डॉट इन या वेबसाईटवरून ऑर्डर करता येतं किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिशोवर देखील अवेलेबल आहे. औषध आपल्याला दिवसातून दोनदा घ्यायचं असतं. जेवणानंतर, दुपारच्या जेवणानंतर आणि संध्याकाळच्या जेवणानंतर आपण हे दोन दोन चमचे घेऊ शकतो. आता बऱ्याच जणी लिहितात की माझी ॲलोपॅथिक ट्रीटमेंट चालू आहे तर हे औषध मी घेऊ का? नक्की घेऊ शकता, याचे साईड इफेक्ट्स काहीच नाहीत. तुम्हाला कुठल्या गोष्टीची ॲलर्जी नसेल तर हे औषध घ्यायला काहीही हरकत नाही.
तसंच तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करू शकता आणि त्यांना विचारून तुम्ही हे औषध घेऊ शकता. आणि हो, अजून काही महत्त्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामुळे आपल्याला हा व्हाईट डिस्चार्ज होऊ शकतो. आपल्या योनी मार्गातलं जे अस्तर असतं ना ते खूप सॉफ्ट असतं, नाजूक असतं, डेलिकेट असतं. कुठलाही सडन चेंज त्याला डिटेक्ट होऊ शकतो आणि ॲलर्जी होऊ शकते. बऱ्याचदा आपण काय करतो की सणसूद आला म्हणून खूप उग्र वासाचे साबण आणतो. या साबणाची देखील ॲलर्जी होऊन पुढे व्हाईट डिस्चार्जचा इश्यू होऊ शकतो. काही जणी vaginal spray, vaginal wash separately वापरतात, तो देखील एक चुकीचा पर्याय आहे. त्याने देखील कालांतराने व्हाईट डिस्चार्ज होऊ शकतो किंवा ॲलर्जी झाली तर व्हाईट डिस्चार्जचा इश्यू आपल्याला होऊ शकतो. बऱ्याच जणी बिकिनी लाईन वॅक्सिंग किंवा या प्रायव्हेट पार्टचं जे वॅक्सिंग करतात त्यावेळेला जे क्रीम्स मिळतात बाजारामध्ये त्या क्रीम्सने ते वॅक्स करतात आणि आपल्या प्रायव्हेट पार्टचं आतलं अस्तर याला इजा पोहोचते. या वॅक्सिंग क्रीममुळे देखील तुम्हाला असा इश्यू होऊ शकतो. तसंच तुम्हाला जर कुठलं इन्फेक्शन असेल म्हणजे फंगल, ट्रायकोमोनल, बॅक्टेरियल, कुठल्या प्रकारच्या इन्फेक्शनमध्ये तुम्ही याच्यामध्ये मोडताय, यावर एक डेडिकेटेड व्हिडिओ चॅनलवर आहे. खूप सुंदर व्हिडिओ आहे, खूप जणींनी तो पाहिला आणि त्याचा लाभ घेतलाय. तो देखील एकदा नक्की बघा. त्यावरून तुम्ही तुमचं इन्फेक्शन कुठल्या प्रकारचं आहे हे ठरवू शकता. अशा प्रकारची इन्फेक्शन्स लगेच दूर होत नाही आणि म्हणूनच ॲलोपॅथीसह जर तुम्ही आयुर्वेदिक उपचार घेतले तर तुम्हाला समूळ हे नष्ट करण्यासाठी मदत होईल. आता शेवटचा प्रश्न, जीवनशैलीत अशा कुठल्या चुका होत आहेत जेणेकरून हे डिस्चार्जचा हा जो त्रास आहे तो तुम्हाला झालेला असू शकतो. पहिली गोष्ट तुम्ही हे बघा, तुम्ही दिवसभर टाईट जीन्स किंवा टाईट लेगिन्स तर वापरत नाही आहात ना. यामुळे काय होतं, आपल्या प्रायव्हेट पार्ट्समध्ये एक प्रकारचा दमटपणा, ओलावा राहतो आणि तिथे किटाणू वाढतात. ह्या किटाणूंमुळे देखील मग हा व्हाईट डिस्चार्ज आणि पुढे याचा रंग बदलणं, यू टी आय होणं हे त्रास आपल्याला होऊ शकतात. दुसरी गोष्ट, सिंथेटिक, नायलॉन, शायनी पॅन्टीज तर तुम्ही वापरत नाही आहात ना. नेहमी सुती, साध्या कापडाच्या, कॉटनच्या पॅन्टीज घाला. या आपल्यासाठी खूप चांगल्या असतात. ब्रिदेबल फॅब्रिक असतं ज्याच्यामुळे घाम जरी आला तरी तो ऑटोमॅटिकली शोषला जातो सहजपणे. नैसर्गिकरित्या तिथे चांगलं वातावरण राहतं. तुमच्या पॅन्टीज खूप जुन्या तर नाही ना? खूप जुन्या पॅन्टीजच्या इलास्टिक्समध्ये किटाणू घर करतात आणि तिथून देखील आपल्याला संक्रमणाची भीती असते बरं का मैत्रिणींनो. म्हणूनच पॅन्टीज जुन्या झाल्या असतील फेकून द्या. पॅन्टीजना नेहमी कडक उन्हात वाळवा.
अगदी हे शक्य नसेल तर जरी सुकल्या असतील तरी देखील एकदा त्याच्यावर इस्त्री फिरवा, म्हणजे तिथे किटाणू वाढणार नाहीत. ओल्या अर्धओल्या पॅन्टीज कधीच घालू नका. आता थोडक्यात बघूया खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये काय वर्ज्य आहे. खाण्यापिण्यामध्ये काय पथ्य आहे ते सांगते. मैद्याचे पदार्थ खाऊ नका आणि शुगरी फूड शक्यतो टाळा. मैद्यामध्ये तुमचे पाव आले, समोसा आला, मैद्यापासून बनवलेले बर्गर, पिझ्झा या सगळ्या गोष्टी, पाणीपुरी हे तुर्तास थांबवा, पूर्णपणे वर्ज्य करा. दह्यासारख्या प्रोबायोटिक्सचा तुमच्या आहारात समावेश करा आणि काळजी म्हणून एकदा गायनेकॉलॉजिस्टना भेटून या. हवं असेल तर एक पॅप स्मिअर टेस्ट करायला देखील हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा विषयासह. तोपर्यंत stay healthy, stay happy and stay connected. Thank you.